नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुमार विद्या मंदिर रेंदाळ शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर. शनिवार दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमार विद्या मंदिर या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळ शाळेच्या प्रांगणात पार पडलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनात इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी वर्गातील सर्व विद्यार्थिनींनी यामध्ये सहभाग नोंदविला. यामध्ये ऐतिहासिक, सामाजिक प्रबोधन, मनोरंजनात्मक गीतांचा समावेश होता. सर्व चिमुकल्यांनी उत्साहात आपले विविध कलागुण हिरिरीने सादर केले. चिमुकल्यांनी सादर केलेल्या नृत्यकलांना, आविष्काराला पालकांनी व ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात दाद दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ सुप्रिया भरत पाटील यांनी भूषवले. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटन उपसरपंच माननीय श्री अभिषेक पाटील, शिक्षण सभापती माननीय श्री रणजित खोत, तंटामुक्त समिती अध्यक्ष माननीय श्री विकास पुजारी, बांधकाम समिती सभापती मुकुंद पतंगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत सदस्य गजानन वायंगडे, पल्लवी पाटील, अविनाश घोडेस्वार, जनाबाई सादळे, अन्नपूर्णा गळदगे व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय श्री सागर पाटील, तसेच उपाध्यक्ष माननीय श्री रामदास चव्हाण, माननीय श्रीनिवास मुराळे, श्री गणपती पुजारी, श्री बबन शिंदे पाटील, सौ सोनाली गवळी, सौ ज्योती पवार, श्री अमोल मांगलेकर सर्व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व शिक्षक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री वजीर बाळासाहेब मनकापुरे सर व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री राजगोंडा झोरे सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता खोत मॅडम यांनी केले, तर आभार अध्यापक संदीप कांबळे सर यांनी मानले. अध्यापक Sikandar Mulla sir, Vibhute madam, Kalpana Kharge madam, Manva Chinke madam, Shivlila Nagnure madam, Swati Mali madam या सर्वांचे सहकार्य लाभले. पत्रकार माननीय श्री अमोल सवाईराम, संजय साळुंखे, विशाल करडे इत्यादी पत्रकार उपस्थित होते. संपूर्ण बातमीसाठी रेंदाळ प्रतिनिधी संतोष शिंगे.